हिंगलाज प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धा सीझन दोनच्या जर्सी आणि ट्रॉफीचं अनावरण भावसार समाज विश्वस्तांच्या हस्ते करण्यात आलं. हिंगलाज प्रीमियर लीग सीझन दोन दोन हजार पंचवीसचं नोव्हेंबर चौदा, पंधरा, सोळा रोजी दयानंद कॉलेज मैदान इथं आयोजन केलं असून शनिवारी जर्सी आणि ट्रॉफीचं भावसार समाजाचे विश्वस्त किशोर कटारे, किरण क्षीरसागर, श्रीकांत आंबोरे, शशिकांत रंगदळ, राजकुमार हंसाटे, जगदीप दंतकाळे, प्रकाश कटारे, अभिषेक रंपुरे आदी मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आलं. यावेळी हिंगलाज प्रीमियर लीगचे संघ मालक कौशिक महेंद्रकर, मनीष भावसार, पवन हंचाटे, मयूर पुलसे, नवीन तापसे, नरेंद्र दंतकाळे, द्वारकेश क्षीरसागर, विशाल महेंद्रकर, सहभागी खेळाडू, टीम स्पॉन्सर आदींच्या उपस्थितीत वालचंद कॉलेजजवळील क्रिकेट टर्फ इथं हा कार्यक्रम पार पडला. दरम्यान हिंगलाज प्रीमियर लीग समितीच्या वतीनं उपस्थित मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. यावेळी उपस्थित मान्यवरांनी हिंगलाज प्रीमियर लीग या क्रिकेट स्पर्धेला आपल्या शुभेच्छा दिल्या.
आता ह्या वर्षी त्याने जसं आपलं भारताचं प्रीमियर लीग आहे त्या पद्धतीने प्लेयर्सचं ऑक्शन केले. एक साठ हजार रुपयाचे प्रत्येक खेळाडूला हे केले आणि पॉईंट दिले आणि अरोमा हॉटेलमध्ये तो ऑक्शन झाला. ते जेव्हा बसले होते सगळे तर ते फील सेम आपल्या I P एलचं येत होतं आणि प्लेअरला पण एक जोश असा आला की बाबा माझी किंमत जे आहे आता एखादा खेळाडू तेवीस हजार अठ्ठावीस हजार असं बोली त्याची केली, अठरा हजार वगैरे. म्हणजे दुसऱ्याच वर्षापासून हा क्रेज एवढा वाढला की आपल्या समाजामध्ये सुरुवातीला एकशे पाच चार खेळाडू होते, दुसऱ्या सीझनला एकशे चाळीस पन्नास खेळाडू झाले, आपल्याला घ्यायचे होते एकशे चार. त्यामुळं टीम मध्ये प्लेअर वाढतच गेले, ह्याच्यामुळं एकी पण झाली आणि ह्या ह्याच्यामध्ये वेगवेगळे फील्डचे आपले मुलं आहेत, काय बँकेत असतील, काय अधिकारी आहेत, हे आहे, त्यामुळं ह्यांची ओळख सुद्धा झाली आणि एक समाज एकजूट झाला.
आपण पाहिलेलं आहे की गेल्या वर्षामध्ये ज्या वेळेला मॅचेस चालू होते त्यावेळेला आनंद घेताना आपल्याला इतकं चांगलं वाटत होतं की भावसार समाजात सुद्धा सर्व आघाडीमध्ये काम करत असताना क्रिकेटमध्ये सुद्धा आपले अतिशय चांगले खेळाडू आहेत. कारण ज्या वेळेला पुण्यामध्येच मॅचेस झाले होते त्यावेळेला आम्ही लाईव्ह बघत होतो आणि आम्हाला अभिमान वाटत होतं की सोलापूरचं टीम पहिल्या नंबरला येत आहे. खरोखर ही गौरवास्पद बाब आहे, कारण सोलापूर म्हणले की भावसार समाजामध्ये एक दबदबा आहे आणि हा दबदबा कायम ठेवावं असं या खेळाडूंना मी परत एकदा विनंती करणार.
हा खेळ जर बघायला गेलं तर एक संघशिस्तीचा असतो, परिश्रमाचा असतो, एक अजब असं मिश्रण आहे. आणि त्यामुळं आजचा जो हा कार्यक्रम जो आहे हा दुसरा जरी असला तरी हा नवीन एक अध्याय लिहितोय.
आणि त्यामुळं नवीन नवीन नवोदित ज्या जे खेळाडू आहेत त्यांना आपण एक प्रोत्साहन द्यायला पाहिजे.
व्यासपीठावरील सर्व प्रतिष्ठित मान्यवरांना मी एक विनंती करतो की करणारे भरपूर जण आहेत, तुमच्यासारख्या सर्व प्रतिष्ठित मान्यवरांचा जर आशीर्वाद त्यांच्या पाठीशी असेल तर ते निश्चितच अजून यापेक्षा चांगलं काम करू शकतील. आणि माझी एक हिंगलाज माता चरणी प्रार्थना करून तुम्हाला व्यासपीठावरील सर्व मान्यवरांना एक विनंती आहे की या खेळाडूंना जसं आता सोलापूर शहरासाठी हे हिंगलाज प्रीमियर लीग भरवत आहेत, तर यापुढील कालावधीमध्ये महाराष्ट्रातील सर्व भावसार समाजासाठी प्रीमियर लीग भरवा आणि हे सर्व जे प्रतिष्ठित मान्यवर आहेत तुमच्या पाठीशी नक्कीच राहतील.
यावेळी हिंगलाज प्रीमियर लीग समितीचे प्रतीक पोकाळे, आशिष कटारे, नवीन तापसे, दर्शन ढके, मयूर बासुतकर, स्वप्नील मेत्रसकर, सुमित पिसे यांच्यासह भावसार समाजातील पदाधिकारी यांच्यासह खेळाडू मोठ्या संख्येनं उपस्थित होते.